हे पहा, मांडवगण फराटा येथील हे दोन नंबरचे आपले सरकार सेवा केंद्र आहे. या ठिकाणी मात्र शुकशुकाट आहे. या ठिकाणी आधार कार्ड लिंक अथवा होते की नाही याबाबत आपण माहिती घेणार आहोत.
त्यांचं आहे, त्यांचं त्यांचं आहे का तुमचं आहे? त्यांचं आहे. त्यांचं पलीकडल्यांचं आहे का? का हो?
नमस्कार, अं, आपल्याकडे के वाय सीसाठी काय आधार कार्डची सध्या जी ह्या ठिकाणी झुंबड उडालेली आहे, तर त्यासाठी आपल्याकडे आधार केंद्राची काय योजना आहे का?
नमस्कार. हम्म. नाही ना.
मग आपण कोणती कोणती कामे करतो?
काय आपलं फॉर्म भरायचे.
दाखले कोणते देतो आपण?
दाखले नाही काढत आपण.
कोणाचा I D वापरतो आपण?
नाही नाही, आपलं स्वतःच सी एस सी I D.
आपला आहे ना?
दुसऱ्याचं नाही वापरत.
का तर सध्या मांडवगण फराटामध्ये तुमच्या माहितीनुसार किती केंद्र चालकांची नोंद आहे असं असू शकतं?
नाही सांगता येणार. आहे होय. मग ते ह्यांचं आहे काय? काय त्यांचे त्यांचे राहू द्या, राहू द्या.
आपली नोंद आहे ना? हे पहा, यांनी दिलेली माहिती. या ठिकाणी मात्र गर्दी नाही आहे. असेच आपण प्रत्येक सेंटर चालकांकडे जाऊन माहिती घेणार आहोत. आपण काय कामासाठी आले दादा?
के वाय सी करण्यासाठी.
कशाची के वाय सी करायची?
आधार याचं आपल्या लाडक्या बहिणीचे.
अहो, ते तर म्हणतात आमच्याकडे होत नाही.
अहो, आधारचं काम नाही होत, लाडकी बहीण होती ना.
लाडक्या बहिणीच होती.
आधारचे काम नाही होत.
बरं, लाडक्या बहिणीचं काय काम? मग मी आपल्याला तीच माहिती विचारली ना, लाडक्या बहिणीचं आपण काय काम करून देतोय त्या महिलांचं, ते सांगा. हां, के वाय सी.
के वाय सी.
बरं, ह्या के वाय सीला खर्च किती येतो?
पन्नास रुपये.
शंभर दोनशे घेतल्याच्या काहींच्या तक्रारी आहेत.
आम्ही पन्नास रुपये.
तुमच्याबद्दल नाही, पण तो गावात घेतले जातात.
हम्म. नाही, आम्ही पन्नास रुपये.
आणि शासनाच्या नियमानुसार किती आहे फी?
ते नाही सांगता येणार हो.
असं कसं आपण केंद्र चालवता? एक तुम्हाला नियम दिलेले असतील ना, किंवा दहा रुपये घ्या, वीस रुपये घ्या, घेऊ नका, किंवा स्वखुशीने काय द्यायची ते द्या, काय घ्यायची ते घ्या, असं काहीतरी सूचना असतील ना मिटिंगमध्ये.
मोबाईल द्या तुम्ही.
हे पहा, त्यांनी फी सांगण्यास आपल्याला नकार दिलेला आहे. आता आपण वाघेश्वर आपले सरकार सेवा केंद्र आधार सेवा केंद्र तीन नंबर या सेंटरला भेट देत आहोत. हे पहा, या ठिकाणी आपल्याला योजना मिळवण्यासाठी नागरिक हे येत असतात. अं, आपल्याकडे काय काय योजनांचा लाभ मिळतो?
शासकीय सगळ्या योजनांचा.
सर्व. बरं, आता आपल्याकडे आधार कार्ड जे मोबाईलला लिंक करण्यासाठी एक नंबर सेंटरला जी लाईन लागली, अशी आपल्या या ठिकाणी का लागली नाही?
आपल्याकडे पण होतं ते आधार नंबर.
बरं, मग आपण करत नाहीत का आता?
करतो करतो की चालू आहे, चालू आहे.
मग याची माहिती नाही का या लोकांना?
अं, नाही, माहिती आहे की बोर्ड लावलेला आहे, माहिती आहे.
परंतु त्या ठिकाणी इतकी झुंबड आणि इतकी लाईन लागली, नेमकं याचं कारण हे गरज वाटली म्हणून बोलावंसं वाटलं आपल्याशी.
अं, ते नाही ते नाही सांगता नाही, ते नाही सांगता यायचं कशामुळं चालू.
बरं, आपण आधार कार्ड लिंक करण्यासाठी किंवा के वाय सी करण्यासाठी किती रुपये घेतले जातात आपल्या सेंटरमधून?
के वाय सीसाठी नाही काही, आधार लिंकसाठी ऐंशी रुपये घेतले जातात.
हं. हा, समजा हे आहे, परंतु ऐंशी रुपये घेतले जातात प्रत्येक ठिकाणीच ना? आपला शासनाचा नियम काय आहे आपल्याला?
ऐंशी रुपये घेतले.
ऐंशी रुपये घेतले जातात. परंतु अशा काही तक्रारी आहेत मांडवगण फराटामध्ये केंद्र चालकांबद्दल. पहिली गोष्ट असे दोन ते तीनच हे नोंदणीकृत आहेत, बाकी सर्व बेकायदेशीर आहेत अशी चर्चाही आहे आणि तपासणीमध्ये निदर्शनास येऊ शकतं.
हां, बरोबर. हो, बरोबर.
परंतु मग ह्या तीन लोकांचा विचार हा महाराष्ट्र शासनाने करून यांनाच अजून काही सुविधा जास्त नागरिकांना देण्यासाठी मुदत मिळावी असं काय आपल्याला वाटतं का?
अं, कशा संदर्भात?
ह्या ह्या योजनेसाठी मुदत वाढवून मिळावी.
हा, मुदत वाढली पाहिजे.
अजून बऱ्याच महिलांना माहिती नाही याबाबत.
अठरा तारीख शेवट दिली आहे उद्याचीच.
हं.
अजून बऱ्याच लोकांचे आधार लिंक नाही, त्याच्यासाठी मुदत वाढवली पाहिजे.
आता दोन दिवसापूर्वी सर्व आधार कार्ड सेंटर अथवा जी महा ई सेवा केंद्र ते बंद होती, नेमकं कारण काय होतं?
माही सेवा केंद्र बंद होते. आपलं केंद्र शासनाचं सी एस सी आपलं नव्हतं बंद, फक्त माही सेवा केंद्र आपलं चालू होतं, आपलं सेंटर चालू होतं.
बरं, मग ह्यांना चालू ठेवण्याची हे आहे. बरं, आता जर आपल्याकडे काही आले आधार कार्डसाठी लिंकसाठी तर आपण करणार.
करून देणार.
ओके, धन्यवाद, खूप छान प्रतिक्रिया दिली.
हो, ह्याचा मोबाईल नंबर लिहिला.
आपण काय कामानिमित्त आलो आहोत?
एक केवायसी निमित्त.
बरं, कितवी चक्कर आहे काय?
तुमचं स्वतःच आहे?
नाही, बहिणीच आहे माझ्या.
कितवी चक्कर आहे?
स्वतः लागते
दुसरी.
आहे ना, त्या इथं आहे.
दुसरी.
पण तिचा नंबर लावला
होईल
आपण कशासाठी आलेला आहात?
त्यांनी.
होईल होईल होईल
के वाय सी. आपण दादा?
किती तासात?
आपण आधार कार्ड केवायसी करायसाठी.
किती वेळ लागेल?
होईल होईल, चालूच करतोय, होईल लगेच.
आपण
हो का?
केवायसी.
के वाय सी.
केवायसी करणार.
आपण
मी माझ्या बहिणीसाठी आली.
बहिणीसाठी ना? लाडकी बहीण. मग मग बै नाही, मला वाटलं लाडक्या बहिणीसाठी.
नाही नाही, माझी स्वतःची बहीण.
हो, हां, बहिणीसोबत आलात.
नाही, मी माझं केलेलं आहे, पण बहिणीचं आहे. हा.
अच्छा, चला, खूप छान प्रतिक्रिया दिली आपल्याला लोकांनी. आपण चांगली सेवा देताय असं समाजामध्येही चर्चा आहे.
धन्यवाद.
हे पहा, आता आपण आपले सरकार सेवा केंद्र ओम साई कॅम्प्युटर्स या चार नंबरच्या सेंटरला आपण भेट देणार आहोत आणि या ठिकाणी चालणाऱ्या कामकाजाची माहिती घेणार आहोत. कुठे गेले?
मोटरसायकल काय माहित काय झालं? बँकेत गेलाय वाटतं खाली.
किती वेळ झाला काय?
आत्ताच गेला. हा.
आपण परत येऊया या सेंटरला भेट द्यायला, बाहेर गेलेले आहेत.